मंडळी नमस्कार, news tapu मध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य, भगवा, सह्याद्री एकंदरीतच शिवरायांशी निगडीत असलेल्या प्रत्येक गोष्टीचा आपल्याला अभिमान वाटतो. अर्थातच छत्रपती शिवरायांबद्दल महाराष्ट्राच्या मनात विलक्षण आदर आहे, सन्मान आहे आणि श्रद्धा देखील. केवळ छत्रपती न लावता शिवाजी जरी असं म्हटलं तरी आपल्या भावना दुखतात. राजेंना तिसऱ्या रांगेत उभं केलं म्हणून दिल्लीच्या बादशहाला जागा दाखवणारे आपले छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सगळ्यांचे प्रेरणास्थान आहेत. पण आज त्यांच्याच वारसदाराला दिल्लीत आपल्या हक्काच्या गडावरून निवडणूक लढवण्यासाठी 3 दिवसांपासून amit shaha यांच्या भेटीसाठी ताटकळत राहावं लागत आहे आणि ही घटना सर्वसामान्य मराठी माणसाला कुठेतरी दुखवणारी आहे अशी चर्चा आता होते. narendra patil यांनी घेतलेली भूमिका राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरली आणि त्यामुळे अनेक प्रश्न आता निर्माण झालेत. आता या सगळ्याचा आढावा घेणं गरजेचं वाटतं. त्या अनुषंगानं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण satara loksabha मतदारसंघ, udayanraje bhosale यांची भूमिका आणि आगामी काळातील रणनीती काय असू शकते, तसंच छत्रपती udayanraje यांना जाणून बुजून अशी वागणूक दिली जाते का, या सगळ्या प्रश्नांसंदर्भात आपण आता बोलणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज असे एकमेव राजे होते ज्यांचा दृष्टिकोन आजच्या लोकशाहीला पूरक ठरतो आणि आजच्या लोकशाहीत आपल्या जनतेच्या प्रश्नांसाठी, विकासासाठी संसदेत जाण्याची अनेकांची इच्छा असते आणि आपल्या गादीचं कर्तव्य म्हणा किंवा वारसा म्हणा हे अबाधित ठेवण्यासाठी udayanraje संसदेत जात असतात असंही बोललं जातं. पण 2019 साली udayanraje bhosale यांनी राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये प्रवेश केला आणि तिथं झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये शरद पवारांचे मित्र shriniwas patil यांच्याकडून ते पराभूत झाले. त्यामुळे राजेंना इथून पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर त्यांना राज्यसभेवर भाजपकडून घेण्यात आलं. पण आता 2024ची लोकसभा निवडणूक तोंडावर असताना सातारा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या पहिल्याच म्हणजे यादीमध्ये udayanraje bhosale यांचं नाव येईल अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांना, विशेष करून उदयनराजेंच्या समर्थकांना होती. पण पहिली यादी आली त्यामध्ये त्यांच्या नावाचा उल्लेख नव्हता. दुसरी यादी आली त्यातही त्यांच्या नावाचा उल्लेख नव्हता. त्यानंतर मात्र उदयनराजेंच्या समर्थकांच्या आशेवर आणि कुठेतरी एक संतप्त भावना सगळीकडून यायला लागली. गेल्या काही दिवसांपासून म्हणजेच 3 ते 4 दिवसांपासून याच प्रश्नांसंदर्भात कार्यकर्त्यांचं मत लक्षात घेऊनच udayanraje bhosale दिल्ली दरबारी गेलेले आहेत आणि गेल्या 3 दिवसांपासून amit shaha यांची भेट व्हावी म्हणून ते वाट पाहत आहेत असं बोललं जात आहे. आता 3 दिवस छत्रपतींना जर वाट पाहावी लागत असेल तर कुठेतरी महाराष्ट्राच्या जनतेला ही गोष्ट अपमानास्पद वाटत आहे अशी चर्चा आता सर्वसामान्यांमध्ये होत आहे. आता याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या निकटवर्ती समजले जाणारे narendra patil यांनी उदयनराजेंना सबुरीचा सल्ला देऊन एक वेगळा गेम टाकला का, असाही प्रश्न सर्व स्तरातून निर्माण होताना दिसतोय.
आता मुळात इथली ही जागा आहे ती विद्यमान खासदार इथले जे आहेत ते आहेत राष्ट्रवादीचे, पण ते sharad pawar यांच्या सोबत आहेत. आता या जागेवरून साहजिकच ajit pawar यांची राष्ट्रवादी आपला हक्क इथून सांगणार आहे. आता कुठेतरी udayanraje आणि अजितदादा यांचं फारसं जमतही नाही असं बोललं जाते. त्यामुळे ajit pawar गट ही जागा आपल्याकडेच राहावी यासाठी प्रयत्न करताना दिसतोय. त्यांच्याही दिल्लीवाऱ्या या संदर्भात चालू आहेत. तर udayanraje आपला हक्काचा गड आपल्याकडेच राहावा यासाठी प्रयत्न करत आहेत. या सगळ्या शीतयुद्धात मात्र छत्रपतींचा वारसदाराचा कुठेतरी अपमान होतोय का अशा भावना आता व्यक्त केल्या जात असल्याचं दिसून येतंय. आता या सगळ्या परिस्थितीचा जर आढावा घेतला तर काही गोष्टी स्पष्ट होताना आणि त्या आधारावर जर एकंदरीतच गणित बघितलं तर असंही लक्षात येतं की या जागेवर एक काँग्रेसचा किंवा राष्ट्रवादीचा किंबहुना आपण म्हणू शकतो की पुरोगामी विचारसरणीचा प्रभाव बऱ्यापैकी आहे. किमान गेल्या निवडणुकीचं गणित समोर ठेवून तरी असा निष्कर्ष निघतो का हे बघावं लागेल. आता गटागटामध्ये होत असलेली रस्सीखेच, आधीच पक्षात पडलेली फूट हे सगळं पाहता mahavikas aaghadi देखील कुठेतरी यामध्ये संयत भूमिका घेताना दिसते आहे आणि आपले पत्ते सावकाशपणे बाहेर काढताना दिसते आहे. आता उदयनराजेच्या विरोधात नेमकं कोण उभं राहू शकतं किंवा भारतीय जनता पक्षाचे कोणते नेते हे विरोधात उभे राहू शकतात यामध्ये अजून स्पष्टता आलेली नाही. कदाचित भारतीय जनता पक्षाने आपला उमेदवार स्पष्टपणे जाहीर केल्यानंतरच महाविकास आघाडीकडूनही आपली भूमिका जाहीर केली जाईल. म्हणजेच काय तर भारतीय जनता पक्षाला जर udayanraje bhosale यांना तिकीट दिलं नाही तर udayanraje हे पुन्हा राष्ट्रवादीत येऊ शकतात का? साहजिकच ते sharad pawar यांच्या गटात येतील आणि आता sharad pawar यांच्या गटात आल्यानंतर shriniwas patil यांना तिथून माघार घ्यावी लागेल आणि ते माघार घेतीलही असं बोललं जातंय. त्यामुळे लोकसभेची निवडणूक ते sharad pawar यांच्या गटात लढू शकतात अशीच शक्यता आता तरी व्यक्त केली जाते. पण हा निर्णय ते घेतील का किंवा हा निर्णय घेतलेला त्यांचा योग्य राहील का आणि सातारा लोकसभेची एकूण परिस्थिती कशी असेल, त्यातून कोण बाजी मारतो, या सगळ्यांबद्दल आपल्याला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा news tapu.